वाळूज भागात पुन्हा दरोडा. 7-8 दरोडेखोरांनी घरात घुसून बेदम मारहाण करत केली दागिन्यांची लूट. मायलेकीसह वृद्ध जखमी. छत्रपती संभाजीनगर. वाळूज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामराई गावाच्या शिवारात राहणाऱ्या शेतकऱ्याच्या घरावर 7-8 दरोडेखोरांनी पहाटे 1ला दरोडा घातला. सर्वांनाच बेदम मारहाण करत दागिन्यांची लूट केली. यात मायलेकी व वृद्ध व्यक्ती जखमी झाला आहे. वाळूज पोलिसांनी दरोडेखोरांवर गुन्हा दाखल करून शोध सुरू केला आहे. रामदास दिगंबर वाघमारे, वयवर्ष 48, राहणार रामराई तलावाजवळ, गट नंबर 2, रामराई शिवार, तालुका गंगापूर यांनी या प्रकरणात तक्रार दिली आहे. ते त्यांची आई सुमनबाई, वडील दिगंबर, पत्नी हिराबाई, तीन मुले, मयत भाऊ शिवदास याची पत्नी संगीता शिवदास वाघमारे व तिची एक मुलगी गायत्री यांच्यासह दोन खोल्यांची दोन घरे तसेच एक पत्र्याचे शेड असे शेजारी शेजारी शेतात घर बांधून राहतात. सर्वजण शेती करून त्यावर मिळणाऱ्या उत्पन्नावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. रात्री 10:30च्या सुमारास सर्वजण जेवण करून दरवाजाला आतून कडी लावून आपापल्या रूममध्ये झोपी गेले. एका रूममध्ये त्यांची भावजई संगीता, पुतणी गायत्री व मुलगी जान्हवी तिघी झोपल्या होत्या. दुसऱ्या रूममध्ये रामदास वाघमारे व त्यांची पत्नी झोपले होते. पत्र्याच्या शेडमध्ये त्यांची आई वडील व मुलगा प्रसाद झोपले होते. पहाटे 1च्या सुमारास भावजई संगीता यांना दरवाजा वाजवल्याचा आवाज आल्याने त्यांनी खिडकीतून डोकावले, मात्र बाहेर कोणी नव्हते. त्यानंतर त्या तिघी दरवाजा उघडून बाहेर आल्या असता अचानक 7 ते 8 अनोळखी दरोडेखोर अंगात जॅकेट, टी शर्ट घातलेले, वय अंदाजे 30 ते 36 असलेल्यांनी भावजई व पुतणी गायत्री यांना लाकडी दांड्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी आरडाओरड केल्याने रामदास वाघमारे, त्यांची पत्नी व आई वडील जागी झाले. दिगंबर वाघमारे सोडवण्यासाठी गेले असता त्यांना लाकडी दांड्याने डोक्यात मारहाण करून जखमी केले. त्यातील एकाने सुमनबाई वाघमारे यांच्या गळ्याला चाकू लावून गळ्यातील सोन्याची पोत व कानातील बाळ्या बळजबरीने काढून घेतल्या. "तुम्हारे पास का सोना निकालो, पैसे कहाँ रखे है?" असे म्हणत होते. त्यानंतर संगीता व हिराबाई यांच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीने काढून घेतली. घरातील कपाट, डबे उचकटून बघत घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त केले. त्यावेळी हिराबाई यांनी त्यापैकी एका दरोडेखोराच्या डोक्यात वीट मारून गंभीर जखमी केले आहे. त्यानंतर रामदास हे त्यांच्या तावडीतून सुटून मदतीसाठी घरामागील दरवाजा उघडून रामराई गावात धावत गेले. चुलत भाऊ शंकर वाघमारे यांना सोबत आणले तेव्हा दरोडेखोर पळून गेले होते. मुलगा प्रसाद यांनी डायल 112ला कॉल करून पोलिसांना कळवले. घटनास्थळावर तात्काळ पोलीस आले. दरोडेखोरांनी नेलेल्या ऐवजात सुमनबाई यांची 12,000 रुपयांची सोन्याची पोत, संगीताबाई यांची 9,000 रुपयांची सोन्याची पोत असा एकूण 33,000 रुपयांचे दागिने त्यांनी ओरबाडून नेल्याचे तक्रारीत रामदास वाघमारे यांनी म्हटले आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे हे करीत आहेत.